नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री Mngesh Pathak, गुरूदेव ॲस्ट्रॉलॉजी व वास्तूशास्त्र कंसल्टन्सीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे मंगळ ग्रहाचं कुंडलीमधील स्थान व त्याचा प्रभाव. हा सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय आहे की मांगलिक कुंडली म्हणलं की लोक मंगळाला घाबरतात. तर ज्या जातकांच्या कुंडलीमध्ये पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या आणि बाराव्या या स्थानामध्ये मंगळ आहे त्याला मांगलिक कुंडली म्हणतात. मंगळ वाईट आहे का? अजिबात नाही. मंगळ हा ऊर्जेचा कारक ग्रह आहे. तो त्या जातकाला त्या त्या स्थानासंबंधी फळ देतो. पहिल्या भावामध्ये त्या जातकाच्या व्यक्तिमत्वाविषयी जास्त घटना घडतील, तो जातक तापट असेल, उतावळेपणा असेल, त्याला प्रत्येक वेळी राग जास्त येईल आणि मी जे म्हणतो तेच सर्व खरं अशा प्रकारे तो विचार करेल. चौथ्या स्थानामध्ये मंगळ असेल तर अशा जातकांना त्यांच्या परिवारामध्ये घर, प्रॉपर्टी, वाहन या संदर्भामध्ये जास्त घटना घडतील. त्याविषयी त्यांना सर्वात जास्त चांगली फळे मिळतील आणि थोडे नकारात्मकही फळे मिळतील. अशा जातकांचं वडिलाशी जास्त पटणार नाही, मातेबरोबर कुरबुरी राहतील. सप्तम स्थानात ज्या जातकांना मंगळ आहे अशा जातकांना भागीदारीमध्ये भांडणतंटे होतील, पत्नीशी बेबनाव राहील. मग स्त्री असो किंवा पुरुष असो, ज्यांच्या सातव्या स्थानामध्ये मंगळ आहे त्यांना जननेंद्रियाचे विकार होण्याची जास्त शक्यता असते. स्त्रियांना मासिक पाळी संदर्भातील काही विकार होतील किंवा संतती होण्यास संदर्भामध्ये विलंब होईल, डॉक्टरी सल्ले घ्यावे लागतील. पुरुषांना त्यांच्या प्रोस्टेट ग्रंथी संदर्भातील काही विकार होतील किंवा त्यांना वैवाहिक सुखासंदर्भात त्याची वाईट फळे मिळतील. तर सप्तम स्थानामध्ये मंगळ अशा प्रकारे फळ देतो. अष्टम स्थानामध्ये मंगळ असेल तर असे जातक काय करतील? असे जातक प्रचंड सनकी विचाराचे असतील, ते शत्रूंना घाबरणारे असतील. दुसरी गोष्ट, अपघाताची जास्त शक्यता. अष्टम स्थानात मंगळ असलेला स्त्री किंवा पुरुष या जातकांच्या जीवनामध्ये जोडीदार जोडीदाराला अपघात होण्याची सर्वात जास्त शक्यता असते. यासाठी यांनी वाहन व्यवस्थित चालवावे. भाजणे, कापणे, अचानक अपघात हे अष्टमस्थानाच्या मंगळाकडे होऊ शकतात. बाराव्या स्थानी व्ययस्थानात जर मंगळ असेल तर अशा जातकांना त्यांच्या संसारिक जीवनामध्ये वाईट फळ मिळतात. म्हणजे घटस्फोट होणे, प्रचंड राग येणे, माझंच खरं आहे अशा प्रकारे सदैव हट्टीपणा करणे, यामुळे काय होतं तर अशा जातकांना वैवाहिक सुख कमी मिळतं, जीवनामध्ये अपयश येतं. असे जातक प्रचंड मेहनती असतात, दिवसभर मेहनत करतात, म्हणून यांना रात्री शांत झोप लागत नाही. तर या जातकांनी काय करावं? सदैव हनुमंताची, मारुतीरायाची आराधना करावी. मंगळवारी, शनिवारी सदैव मारुतीची आराधना केल्याने यांच्या मंगळाची शुभ ऊर्जा जागृत होते आणि यांना त्याचे शुभफळ प्राप्त होतात. ज्या जातकांच्या पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या, बाराव्या स्थानामध्ये मेष, वृश्चिक, मकर, सिंह, धनु या राशी असतील त्या ठिकाणी जर मंगळ असेल तर हा मंगळदोष निघून जातो. किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये या स्थानामध्ये पापग्रह असतील, राहू, केतू, शनी, तरी हा दोष निघून जातो. या संदर्भात आज मंगळासंदर्भात जी माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा. तुम्ही जेवढं जास्तीत जास्त लाईक कराल तेवढे मला वैज्ञानिक संदर्भातील ज्योतिषशास्त्रातील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यास आनंद वाटेल. धन्यवाद.